शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बोकड पालन करताना कोणत्या जातीचे बोकड खरेदी करायला पाहिजे, जेणेकरून बोकड पालन व्यवसायात सफलता मिळेल. याकरिताच सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनेल वरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. बोकड पालनाचे प्रकार व त्यानुसार जातींची निवड कशी करावी. आपण बोकड पालन तीन प्रकारे करू शकतो. बोकड पालनाचे प्रकार पुढील प्रमाणे आहेत. एक. मांसासाठी बोकड पालन. दोन. पैदाशीचे बोकड पालन. तीन. ईद मार्केटसाठी बोकड पालन. बोकड पालनचे प्रकार व त्यानुसार जातींची निवड कशी करावी. एक. मांसासाठी बोकड पालन. मांसासाठी बोकड पालन करताना करडे निवडताना विशिष्ट जातींची गरज नाही. लोकल बाजारातील वयाच्या मानाने चांगली वजनवाढ दाखवणारी करडे योग्य अशी खरेदी करावीत. मांस उत्पादनसाठी बोकड पालनासाठी कमीत कमी किमतीच्या करडांची निवड करावी. दोन. पैदाशीचे बोकड पालन व करडांची जात कशी निवडावी. पैदाशीसाठी बोकड पालन करताना जातींवत करडांना विशेष प्राधान्य आहे. महाराष्ट्रातील उस्मानाबादी, संगमनेरी, काठेवाडी व बेरारी जातीच्या करडांची विशेष करून निवड करावी. राजस्थान व गुजरात सीमेवरील मधील सिरोही व सोजत जातींना महाराष्ट्रात खूप प्राधान्य दिले जाते. पंजाबमधील बीटल जातीचे करडे, उत्तर प्रदेशमधील कोटा व बार्बेरी जातींची करडे निवडावी. हैदराबादी व जमनापारीची पण करडे निवडू शकता. तीन. ईद मार्केटसाठी बोकड पालन करताना करडे कशी निवडावी. ईदला तयार करावयाची बोकड निवडताना वजन, आकर्षक व रुबाबदार बोकड निवडावी. काही लोक विशिष्ट जातींची मागणी करतात, कारण त्या जातींचे बोकड दिसायला आकर्षक असतात. जसे की सोजतचे बोकड पांढरे शुभ्र व दिसायला आकर्षक असतात. त्यानंतर सिरोही, जमनापारी, बीटल, कोटा यांचीही मागणी भरपूर असते. बोकडपालन व्यवसाय करताना या चॅनेलवरील पूर्वीचे व्हिडिओ पहा, नक्कीच आपणास मदत होईल.